विष्णुपुरी प्रकल्पातील पाण्याच्या मुद्द्यावरून खासदार अशोक चव्हाण आणि आमदार हेमंत पाटील यांच्यात जुंपली असतानाच हेमंत पाटील यांनी हा विषय अधिवेशनात मांडला. शेतकऱ्यांना पाणी मिळू नये यासाठी अशोक चव्हाण षडयंत्र रचत असल्याचा थेट आरोपही हेमंत पाटील यांनी सभागृहात केला. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणी वापरावरून खासदार अशोक चव्हाण आणि आमदार हेमंत पाटील यांच्यात संघर्ष पेटलाय. विष्णुपुरी प्रकल्पातील पाणी शेतकऱ्यांना मिळावं यासाठी आमदार हेमंत पाटील आग्रही आहेत. तर प्रकल्पातील उपलब्ध पाणीसाठा शहराला 2 महिने पुरेल एवढाच असल्याने हे पाणी शहरासाठी राखीव राहावे यासाठी खासदार अशोक चव्हाण आग्रही आहेत. पाण्यावरून घाणेरडे राजकारण करून मला संपवण्याचा जिल्ह्यातील विरोधकांचा प्रयत्न सुरू असल्याचे चव्हाण काँग्रेसच्या संघर्ष यात्रेदरम्यान म्हणाले होते.
त्या नांदेड जिल्ह्यातल्या काही स्वार्थी मंडळींना हाताशी पकडून नांदेड जिल्हा अधोगतीला नेण्याचं काम सध्या सुरू झालेलं आहे. का? अशोक चव्हाणांना संपवा. मित्र, अशोक चव्हाणांना संपवण्याची भाषा, जोपर्यंत जनता मायबाप माझ्या बरोबर आहे, मला कोणाची भीती नाही कोणा संपवण्याची. दुर्दैव, या नांदेड शहराला पिण्याचं पाणी सुद्धा मिळू नये ही चर्चा मुंबईच्या मंत्र्याच्या दालनामध्ये होते. आज शहरामध्ये पाणी किती शिल्लक आहे? 15-20 दिवस, महिनाभर चालेल एवढे पाणी शिल्लक नाही. आणि मुंबईच्या मंत्रालयामध्ये चर्चा काय होते? आणि दुर्भाग्य, जे चमचे आज सत्तेमध्ये बसले आहेत ते दलाली करू लागलेत की नांदेडला पाणी मिळालं नाही तरी चालेल.
त्यानंतर पाणी वाटप समितीच्या बैठकीत 2 पाळ्या सोडण्याबाबत निर्णय झाला होता. मात्र विष्णुपुरी जलाशयात 49 दशलक्ष घनमीटर पाणीसाठा शिल्लक राहिल्याने नदीकाठच्या डीपीवरील विद्युत पुरवठा खंडित करण्यात आला होता. मोटारी जप्त करण्यासाठी पोलिसांचा समावेश असलेली पथकं नियुक्त करण्यात आली. तेव्हा हेमंत पाटील यांनी हा मुद्दा थेट अधिवेशनात उपस्थित केला. शेतकऱ्यांना पाणी मिळू नये यासाठीच अशोक चव्हाण षडयंत्र रचत असल्याचा आरोप हेमंत पाटील यांनी सभागृहात केला. अशोक चव्हाणांमुळे आपल्या मतदारसंघात मानवनिर्मित दुष्काळ निर्माण झाल्याचे हेमंत पाटील म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी दुष्काळ पडलेला आहे, परंतु माझ्या मतदारसंघामध्ये हा मानवनिर्मित अशोक चव्हाणांनी निर्माण केलेला दुष्काळ माझ्या मतदारसंघामध्ये पडलेला आहे. हे तुम्हाला इथं मला खेदानं सांगावंसं वाटतंय. इथं गिरीशभाऊ महाजने होते आणि शिवतारे साहेब होते. यावेळेस माझ्याकडं पाणी वाटप समितीची बैठक झाली, आपण त्या बैठकीला होतात आणि विष्णुपुरी धरणामध्ये पाणी असताना 2 पाण्याच्या पाळ्या त्या पाणी वाटप समितीमध्ये द्यायचं ठरलं आणि ठरल्यानंतर पाणी सोडण्यात आलं आणि कॅनलमध्ये पाणी सोडल्यानंतर आमच्या जिल्हाधिकारी महोदयांनी माझ्या भागातली पूर्णपणे लाईटचे कनेक्शन कट करून टाकलेले. मला अध्यक्ष महोदय सांगा की शेतकऱ्यांनी काय ओंजळीनं पाणी शेतामध्ये द्यायचं? शेतामध्ये पाणी कशा प्रकारे जाईल? ही वस्तुस्थिती मी पालकमंत्र्याकडे मांडली, आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांकडे वस्तुस्थिती मांडली. अजूनपर्यंत माझ्या भागातल्या शेतकऱ्यांचे लाईटचे कनेक्शन जोडण्यात आलेले नाही आहेत. कॅनलमधनं पाणी वाहतं परंतु शेतकऱ्यांच्या पिकापर्यंत पाणी जात नाही. अशा पद्धतीचं एक षडयंत्र आमच्या सन्माननीय अशोक चव्हाणांनी माझ्या मतदारसंघामध्ये रचलेलं आहे. माझी विनंती आहे की याची दखल विजयबापू शिवतारे साहेब आपण ही दखल घ्यावी. पाणी द्यायला लागलो, लोकांना आवर्तन द्यायला लागलो, शेतकरी समाधानी आहे. परंतु यावेळेस दबाव आणून जाणीवपूर्वक हे पाणी कसं देता येणार नाही. वारंवार इथं शिष्टमंडळ पाठवले जात आहेत. नांदेड वाघाळा महानगरपालिकेचे आयुक्त इथं येत आहेत, नगरसेवकांना घेऊन येत आहेत. माझा सुद्धा मतदारसंघ शहरी आहे, 2 लाख मतदार माझेही शहरातले आहेत, मला सुद्धा काळजी आहे. परंतु जाणीवपूर्वक हे विजेचं कनेक्शन तोडण्यात आलेलं आहे. हे कनेक्शन परत जोडण्यात यावं ही आपल्याला विनंती आहे.
विष्णुपुरीतील पाण्याच्या मुद्द्यावरून अशोक चव्हाण आणि हेमंत पाटील एकमेकांविरोधात अधिक आक्रमक होताना दिसत आहेत. हेमंत पाटील यांनी चव्हाणांवर अधिवेशनात थेट आरोप केल्यानंतर आता चव्हाण काय उत्तर देतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.